नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. प्रवासामध्ये म्हणा किंवा नाश्त्याला म्हणा, मुलांच्या सकाळच्या छोट्याशा भुकेच्या टिफिनसाठी म्हणा, एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा हा मेथीचा पराठा आपण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण इथे सगळ्यात पहिला एक हिरवा मसाला बनवून घेतलेला आहे. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, धने, जिरे, बडीशेप घालून आपल्याला याचं वाटण करायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. आता इथे मी मेथी रात्रीचीच धुवून अशी सुकवा सुकवायला एका कॉटनच्या कपड्यावरती ठेवली होती, त्यामुळे मो मेथी चांगली सुकली जाते. त्यानंतर आपल्याला हिला बारीक चिरून घ्यायची. एक वाटीभर ताजी फ्रेश अशी मेथी मी इथे चिरून घेतलेली आहे. नंतर ना जो आपण हिरवा मसाला वाटून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मेथीचे पराठे करताना दही आवर्जून यामध्ये घालायचं. दही आणि दुधावरची साई जर तुम्ही यामध्ये घातली तर इतके मुलायम आणि इतके ते मऊसूद होतात ना की म्हणजे एकदा तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. दही आणि मलई मी घालून घेतलेली आहे. ओवा घालायचा आहे, पांढरे तीळ घालायचे, हळद हिंग घालायचे, धने पावडर घालायची आहे, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जो मिक्स मसाला, खडे मसाल्यांचा जो मसाला बनवून घेतला आहे तो यामध्ये घातलेला आहे. आणि त्यानंतरनं आपल्याला यामध्ये दोन तीन चमचे तांदळाचं पीठ आणि एक मोठी वाटी म्हणजे साधारणतः पोहे खायचे जे चमचे ना ते पाच सहा चमचे भरतील एवढं आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आमचूर पावडर नक्की यामध्ये घालायची. थोडीशी आमचूर पावडर घालायची, तीन चार चमचे साखरसुद्धा यामध्ये घालून घ्यायची. हे सगळं आपण यामध्ये घालून घेतलं की व्यवस्थित ते मिक्स करायचं भाजी वगैरे. आणि नंतर ना यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता गव्हाचं पीठ आपल्याला पाणी घालण्या अगोदरच मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला शक्यतो पाण्याचा वापर इथे फार कमी करायचा आहे म्हणूनसाठी. इथे मेथी आपल्याला पिठापेक्षा जास्तही नको किंवा कमीही नको, एकदम प्रमाणात घालायचं आहे. पीठ आपण इथे मळून घेतलं की दोन तीन चमचे आपल्याला तूप घाल तूप किंवा तेल घालून कच्चंच घालायचं आहे आणि ते मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे.
पीठ इथे मळून झालं की साधारणतः वीस मिनटं तरी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतं पण आणि जे मसाले आपण घातलेले ते पिठामध्ये व्यवस्थित मुरतात सुद्धा. वीस मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय पीठ चांगलं सॉफ्ट झालेलं आहे आणि परत एकदा तेलाचा हात घेऊन पीठ परत एकदा चांगलं मळवून घ्यायचं आहे. आता मेथीचे पराठे बनवताना काही ठिकाणी मेथीचे थेपलेसुद्धा म्हणतात, तर मेथीचे पराठे बनवताना अगदी एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा. तुम्हाला जितकं पातळ लाटता ये लाटायला जमेल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. शक्यतो पिठीचा वापर थोडासा कमी करायचा आहे, जर तुम्हाला जमलंच तर पिठीचा वापर कमी करा. आणि परत एकदा सांगते, जेवढं शक्य होईल तेवढा हा पराठा पातळ लाटायचा, म्हणजे तो जितका तुम्ही पातळ लाटाल ना तेवढा तो खुसखुशीत राहतो आणि मऊ असा मऊ मुलायम राहतो. पराठा लाटून घेतलेला आहे. आता इकडे मी पॅन गरम करायला पहिलाच ठेवला होता. पॅनवरती घातला की थोडासा तो भाजला गेला की उलटा करायचा आणि मग तेल लावून घ्यायचं. दोन्ही बाजूने चांगले व्यवस्थित तेल लावायचं आणि चांगला खमंग भाजून द्यायचा. जरासं असे ब्राऊन कलरचे लाल कलरचे डाग पडेपर्यंत चांगला असा खमंग भाजून द्यायचा. असा वास सुटला पाहिजे. बघू शकता किती छान असा भाजला गेलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही बाकीचे पराठे बनवून घेऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. तीन दिवस चांगले टिकतात. तीन तीन दिवसापेक्षाही कोणताही पदार्थ जर एखादा ओलसर असेल तर तो मी तर सांगते की खाऊही नये. तीन दिवस तुम्ही प्रवासात घेऊन गेला, तीन दिवस चांगला टिकतो, तुम्ही ते खाऊ शकता आणि नाश्त्यालासुद्धा तुम्ही पटकनी बनवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता इतके आपले हे पराठे बनवून तयार झालेले आहे. पातळ बघू शकता किती लाटलेलं आहे मी, मऊ बघू शकता किती मऊ झालेलं आहे. फक्त पराठे करताना दही आणि दुधावरची जी मलई असते ती मलई घालायला विसरू नका. बाकीचं जे साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी डब्यात भरून ठेवते, तीन दिवस प्रवासासाठी चांगले टिकतात. तर अशा पद्धतीने इथे छान मऊ लुसलुशीत असे आपण इथे मेथीचे पराठे बनवून घेतलेले. रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली, कुणालाही ती.